बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
तिलारी धरणाचा कालवा 24 जानेवारीला फुटल्यानं उत्तर गोव्याला जाणारे कालव्याचं पाणी बंद करण्यात आलंय. कालव्याचं पाणी बंद केल्यामुळे याचा फटका अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना बसलाय. त्यामुळे साटेली भेडशी येथील संतप्त शेतकरी महिलांनी तिलारी येथील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयाला भेट देत अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलंय.
एक्झिक्युटिव्हशी किंवा साहेबांशी फोन लावून बोला.
हा, बोला. नाही
नंबर देते मी तुमका.
साहेब इथे बघू सर.
पण इकडे साईडवर असते.
साईडवर इथे या साहेब.
हो.
त्यांका बोला, त्यांका काय सांगा नाही ना.
हा.
त्यांका इथे येऊन नाही येऊ शकतो.
साहेब येतात का विचारा.
आम्ही काय मुद्दाम एक ते हे झालं.
आम्ही विषय नाही बोलत.
नाही, तुम्हाला सांगू का, आपल्यापेक्षा गोव्याला प्यायच्या पाण्याचं
होय, बरोबर असा.
नाही, मग यांना विचारा की तुम्ही मागच्या काम हे झाल्यापासून उभाच आहे इथं. ती काढते, ती लगेच अहो, ती टाकली इथं, टाकली तरी उभून जाते. ती मशीन आहे. अहो, ते चाललंय ना, ते तिथूनच टाकायला लागलेत ना.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.